शरद महाराज, तुम्हाला गायकाची बायको गायकी गायकी. त्याला जर म्हणलं गायन कसं करावं, म्हणलं मंडपात जाऊन फाशी घ्यावी. किंमत आहे आमच्या माईकवाल्याला, किंमत आहे का नाही? माईकवाल्याची बायको मायकीन मायकीन. ताईला जर म्हणलं ताई आवाज कसा सोडा, म्हणल्या मोकळा सोडाव. किंमत आहे, किंमत आहे हो. डॉक्टरची बायको, डॉक्टरची बायको, कंडक्टरची बायको, नगरसेवकाची बायको, सरपंचाची बायको, पेताड्याची बायको, म्हणा की पेताडी. वाईटाला कोणीच किंमत देत नाही आणि चांगल्याच्या लोक पाया पडल्याशिवाय राहत नाही, पाया पडल्याशिवाय. म्हणून ज्याच्या गळ्यात माळ नसेल त्यानं पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाला, पवित्र अंतःकरणानं परमार्थ करा. नरसिंह भगवान परमात्म्याची शपथ घेऊन सांगतो, आपला उद्धार झाल्याशिवाय. किंमत आहे महाराज सेवेला. या माया माळी पाहिल्या पाहिल्या बाया म्हणल्या, माय विनोद नाही पांडुरंग महाराज, खरं सांगा, एक वाक्य बोलतो, ह्या महिला मंडळीला किती दागिने घाला, त्याला दुःख होणार त्या लग्नात? म्हणून विनोद नाही मायबाप, ऐका. अरे तुम्हाला दागिन्याचा जितका छंद आहे तितका माळीचा परमार्थाचा छंद लागू द्या, उद्धार होईल. कंठी मिरवा, व्रत करा. खरं सांगतो, खरा हा दागिना आहे महाराज, हा दागिना. शेवटला तोंडात काय घालतात आपले? हिंदूचा माणूस पहिल्या तोंडात काय घालते? कोण म्हणलं कोंबडीचे पक? अजिबात नाही. अरे बेसरीमीची कोंबले काय, जित्या नाही अन्न, मेल्यावरी पिंड दान. म्हणून माझी विनंती आहे, जिवंत आहे तोपर्यंत कंठी मिरवा, व्रत करा. का घडली या सेवा कुणाची? समर्थाची. सेवेला फार महत्व आहे. समर्थ कोणाला म्हणा? म्या बोलविल्या येऊन बोली, म्या चालविल्या सूर्य चाली, म्या हलविल्या प्राण हाली. दड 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 फळ सुटला कडी काढा पाकोटी आले. खरं सांगतो परमेश्वर बाबा, वा ताल लय पक्का आहे. जसा ताल पक्का आहे तशी आयुष्यात हाल होत नाही. तर बरेच कीर्तनकार म्हणतात, मग कीर्तन लय रंगलं होतं, भजन्यानं पाळलं. तू का गांजावाडा गेलता? ही का कुस्ती आहे का? तू नुसतं पाकिटच घालायस का? विठाला, विठाला. पुढचं वाक्य आहे का? तरुण मंडळी तुमच्यासाठी सांगतो बरं काय, तुमच्या.
त्यासाठी अरे ज्याला परमार्थ चांगला करायचा आहे, परमार्थातही ऊर्जा पाहिजे, ऊर्जा पाहिजे. आणि ज्याला संसार चांगला करायचा आहे, संसारात बी ऊर्जा पाहिजे. हो रे भाऊ, खरं सांगा, संसारात काय पाहिजे? ऊर्जा पाहिजे. ऊर्जा काय ऊर्जा? <laughs> आता माझं झालंही नाही, मला करायचंही नाही. जावे त्याच्या वंशा, तुमचं नशीब आहे महाराज. हा. <laughs> विनोद नाही, खरं सांगा. इनाकारण जर तुमची मंडळी कुचकुच करू लागली, कुणाच्या लेकराला त्रास द्यायचा, उगच कुचकुच करू लागली, काय करावं, काय करावं? असलं टिकूर काढावं लागते. <laughs> काही काही लई पानसट, तसं म्हणू नको ये. इतकं पानसट जमत नाही. विठाला विठाला. परमार्थ चांगला करायचा आहे, ऊर्जा. एक वाक्य बोलतो, माझ्या नाथ बाबाच्या परमार्थात ऊर्जा होती म्हणून संसार चांगला होता, संसार चांगला होता. आणि संसारात ऊर्जा होती म्हणून परमार्थ चांगला होता. आता बरेच महाराज लोक म्हणतात आमचे तुकोबारायाकडे काही नव्हतं. एक वाक्य आहे का? अरे माझ्या तुकोबारायाच्या परमार्थात ऊर्जा होती म्हणून आमच्या जिजाऊ मासाहेबासारखी पत्नी चांगली होती. आमच्या जिजाऊ साहेब ऐका, तुकोबारायाची पत्नी ज्या ठिकाणी माझ्या तुकोबाराय भजन करीत असतील तिथं माझ्या तुकोबारायाला भोजन घेऊन जायचं. पुन्हा पुन्हा तुमच्या जिजाबाईचं कसं आहे? तुम्ही नुसतं इकडे घनसावंगीला गेले म्हणून कळावं, गेल्या गेल्या विनोद नाही, विनोद. ऐका, माझ्या तुकोबारायाच्या परमार्थातही ऊर्जा होती आणि संसारातही ऊर्जा होती. टाळी वाजवा कळाला म्हणून घडली या सेवा कुणाची? समर्थाचे घरी सकळ संपदा नाही तुटी, समर्थाचे पंगती भोजने तळिलिया वळिलिया एकची पक्वान्ने. नुसता नावाचा समर्थ नाही शरद महाराज. मी एकाला म्हणलं तुमचं नाव काय? म्हणला गंगाधर. आंघोळ नाही महिनाभर. काय घंटगाला. एकाला म्हणलं तुमचं नाव काय? म्हणला प्रकाश. दिवसा बॅटरी घ्यावं लागते, प्रकाश कुठं आहे? हे तरी बरं आहे. एका बाईला म्हणलं ताई तुमचं नाव काय? म्हणली निर्मळा. आणि घरादाराला बुरा आला. महिन्याला एकदा झाडी ती काय निर्मळा. एका बाईला म्हणलं ताई तुमचं नाव काय? म्हणली शांताबा. आणि शेजारीला भांडल्याशिवाय करमत. अरे नाव बी तसंच पाहिजे, ज्ञानोबा तुकाराम संध्याकाळी गुलाबजाम. चला आता चला चला आळंदीला जाऊ. ज्ञानेश्वर होती संताची या लागला टकळा. जावे पंढरीशी आवडे मनाशी, कै एकादशी लोपदली नादी लागली समाधी. जन नर नारी लोकनारे पांडुरंग ज्ञानी योगी महानुभाव एकाची शत सात.
बस, बस. आनंद तीर्थीचा केशवाच्या फैरी ऐकती. बस, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. म्हणून हिनं सोडून द्या, मुद्दा डोक्यात ठेवा. घडली या सेवा कुणाची? समर्थाची. तुकोबाराय सांगतात, ये मना, एवढा मोठा त्याची सेवा घडली, तू एक काम कर.
आता माझे मनी करावा निर्धार. आता माझे मनी करावा निर्धार.
बस. आता वाजले की 12. आनंद वाटला. एवढा मोठा त्याची सेवा घडली. आता माझे मने धरावा. जाऊ द्या, थोडक्यात बोलतो. परमार्थात मन ताब्यात पाहिजे. काय पाहिजे? तुकोबाराय म्हणतात, काय काय करीतो या मना कैका परीन ऐके नारायणा परीन. करू नये त्याची करी, आता कोठे धावे, एक तत्व नाम दृढ धरी, मना एक करी, म्हणे मी जाईल मना. सज्जन भक्ते पंथेच जावी, तरीच श्रीहरी पावी, जलस भावी, ज्याने निंदे ते सर्व सोडून द्यावे, ज्याने वंदे ते सर्व भावे करावे. र, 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 र. मनाजी पाटील देहेगावीचा विश्वास धरू नका, त्याचा घात करील नेमाचा पाडील आलो रायाचा जोशी होरा. बस बस. म्हणून परमार्थात मन ताब्यात पाहिजे. आता माझी मनी धरावा. जाऊ दे, एका मिनिटात बोलतो पांडुरंग बाबा. मन कुठेही जाईल, कुठेही जाईल, भलती असावे धावे सैराट, मन चंचल. आता महिला मंडळ विचारा, माशी दुधावर बसल, दह्यावर बसल, ताकावर बसल, भाजीवर बसल, इस्तवावर. हा झोपल्या काय नाही? इस्तवावर बसली की तद्धमम परम मम, जीवनच संपलं. तसं मन कुठेही जाईल, देवाकडे येणार. आणि आलं तर परत माघारी देव झाल्या, देव पाहावया गेलो आणि तेथे देवाची होणी. आता माझे मनी धरावा निर्धार. निर्धार कसा असावा एवढा दृष्टांत सांगतो. सेवा समाप्त. सरळ बसा, सरळ बसा, सरळ बसा. टाळी वाजून भजन करा. विढाला विढाला. लक्ष देऊन ऐका. निर्धार कसा असावा? राज्यात छत्रपती संभाजी महाराजासारखा. संभाजी राजाला औरंगजेबानं पकडलं. बोल संभाजी, स्वतःचा धर्म सोडणार का मरण पत्करणार? राज्या संभाजीनं सांगितलं, ये भेणारी अवलाद नाही, चला. मराठ्याची पोर आम्ही.
नाही
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी टाळी टाळी. जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, मराठ्याची पोरं आम्ही.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. नाही भिणार मरणाला, मराठ्याची पोरं आम्ही. नाही भिणार मरणाला.
इतक्या बारीक टाळ्या नाही, जोरात. जोरात वाजवा. इने खरी बाबा, त्याला तोंड इकडे करा म्हणा, तोंड इकडे करा म्हणा, इकडं. कदरून गेली ती. कडूच्या इथं तोंड नको म्हणले असतील. माझ्याकडे लक्ष द्या. भेणारी अवलाद नाही. कागणे महाराज, इकडे बघा. औरंगजेबाने विचार केला, दिसाय इतकं इतकं आहे पण जातवान आहे. तुम्हाला मेळ लागायलाय ना? का चहा पिऊन येऊ? दिसाय इतकं इतकं आहे पण तुम्हाला जातवान खैरं भांडं कळतंय ना? कळतंय का नाही? हो म्हणा की. नाही कळतंय ना? विनोद नाही. तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल, आपल्या गावरान गाईला वासरू सोडू नका. डायरेक्ट तांब्या घेऊन जा दूध काढाय. तांब्या एका लातात मालक एकीकड, तांब्या एकीकड. याला जातवान म्हणायचे, जातवान. आणि ते खैर भांड, ती जर्सी गाय, ती जर आरडली तर वाटते घरात कोणीतरी मेलय, इमानदारीनं. त्या गाईला तुम्हीही प्या समजा आणि दूध काढून घ्या. ती गाय उभा राहिल्या राहिल्या म्हणते, हालू नये, चालू नये, सैरा वैरा काही बोलू नये. ती गाय जितकं पाणी पिईल तितकं दूध देते आणि जितका माल खाईल तितकं शेण टाकीत. विनोद नाही, विनोद नाही. ह्याला खैर भांड म्हणायचे. जातवान आहे, पकडा. संभाजीराजाला पकडलं.